Bigg boss मराठीचा या सीझनचा टी आर पी हा आत्तापर्यंतच्या सगळ्या सीझनमध्ये सगळ्यात चांगला आहे. या सीझनमध्ये आपल्याला मराठी चित्रपट, टेलिव्हिजन सृष्टीतील कलाकारांसोबतच सोशल मीडिया स्टार पाहायला मिळत आहेत आणि या सोशल मीडिया स्टारना प्रेक्षकांचे चांगलीच पसंती मिळत आहे. dhananjay powar हे सोशल मीडिया स्टारमधील प्रचंड मोठं नाव. कोल्हापूरमध्ये राहणारे हे धनंजय आपल्या पत्नी आणि आईसोबत रील्स बनवतात आणि हे रील्सचे व्ह्यूज हे लाखोंच्या घरात असतात. या रील्समुळे त्यांची पत्नी देखील प्रचंड फेमस झाली आहे. त्यामुळे त्यांची पत्नी ही मूळची कुठली आहे, त्या दोघांचे लग्न कसे झाले याविषयी नेहमीच त्यांच्या चाहत्यांना उत्सुकता असते. dhananjay powar आणि त्यांची पत्नी कल्याणी यांचं लग्न कसे जमले याविषयी आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. धनंजय यांनी मला लग्न करायचं असं त्याच्या आईवडिलांना सांगितलं होतं आणि लग्न करायचं म्हणजे लवकरात लवकरच करायचं असं ते आईवडिलांच्या मागे लागले होते. त्यामुळे त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्यासाठी मुली बघायला सुरुवात केल्या आणि त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा पाहिलेली मुलगी म्हणजेच कल्याणी. कल्याणी यांना भेटल्यानंतर आपण ह्यांच्याशीच लग्न करूया असं धनंजय यांना वाटलं होतं, पण कोणताही निर्णय घेण्याच्या ऐवजी आपण अजून एक दोन मुली पाहूया आणि त्यानंतर ठरवूया असं म्हणत त्यांनी अजून एक दोन मुली पाहिल्या, पण काही केल्या त्यांचं मन कल्याणीमध्येच रमलं होतं आणि त्याचं एक विशेष कारण देखील होतं. कल्याणी यांच्या सौंदर्याच्या ते प्रेमात पडलेच होते, पण त्यांनी त्यांच्या पहिल्या भेटीत विचारलेल्या एका प्रश्नामुळे ते कल्याणी यांच्या खरं तर प्रेमात पडले होते. धनंजय यांना कल्याणीने विचारले होते की तुम्ही तुमच्या आईवडिलांचा जितका आदर करतात तितकाच आदर माझ्या आईवडिलांचा देखील कराल का? त्यांचा हा प्रश्न ऐकून धनंजय यांच्या एक लक्षात आले होते की जी मुलगी स्वतःच्या आईवडिलांचा इतका विचार करते ती माझ्या आईवडिलांचा देखील नक्कीच विचार करणार. तिच्या याच गोष्टीमुळे मी क्षणाचाही विचार न करता मी याच मुलीशी लग्न करणार असे ठरवले होते असे त्यांनी सांगितले.
धनंजय आणि कल्याणी यांची जोडी रसिकांना प्रचंड आवडते. धनंजयला तुम्हाला bigg boss मराठीचा विजेता म्हणून पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी पी स्क्वेअर मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.